गावचे रस्ते झालेले आहेत, मुस्लिम बांधवांची का तिथं दफनभूमीमध्ये वॉल कंपाऊंड किंवा बाकीच्या गोष्टी झाल्या नाहीत, किंवा आमच्या सामाजिक न्यायाच्या माध्यमातून आपण आपल्या तिथं बुद्ध व्यवहाराचं काम का पूर्वी झालं नाही? तुम्ही इतक्या दिवस या लोकांची सेवा केली ना, तरी सुद्धा बंधूंनो मी तुम्हाला एवढंच सांगतो, जेणेकरून हे पद मिळालेलं मला, जे आज मी आमदार आहे, पाठीमागे मंत्री होतो, मला माहित आहे हे पद काय कुणाचं कायमचं नसतं, कुणी काय या जीवनामध्ये ताम्रफोड घेऊन जन्माला येत नसतो. शेवटी त्या पदाचा उपयोग सामान्य गोरगरीब माणसाला किती करता येईल, त्या सामान्यांचे प्रश्न कसे सुटतील यासाठी प्रयत्न करायचा असतो. ही खुर्ची काय रुबाब करण्यासाठी किंवा कुठेतरी मागं पुढे बॉडीगार्ड पोलीस फिरवण्यासाठी नसते रे बाबा, ह्याची माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जाण आहे. मी नेहमी म्हणतो, या तालुक्याने मला आमदार केलेला आहे. दादा, काल कुठेतरी मला वाटतं महाराष्ट्र टाइम्स का कुठेतरी बातमी कुठेतरी मी वाचली, मला माहित नाही, काहीतरी वाचली आणि सांगितलं डोले सर, मला वाटतं वसंत, की मामा काय ते खासदार वगैरे. मी तुम्हाला आजही प्रामाणिकपणे सांगतो, खासदार बिजदार माझ्या आयुष्यामध्ये कधीही डोक्यात नाही रे बाबा. ज्या तालुक्याने तुम्ही मोठं केलं, तुम्ही म्हणलं विधानसभा तेवढ्या पुरताच माझं बरं आहे रे बाबा, कशाला लोकसभा काय करायचंय मला बाबानो. हे कुणीतरी काहीतरी टाकतं, बातम्याचा काहीतरी घोळ करतं. तुमची सेवा ही माझी सेवा आहे. लोकसभेला काय कुणाला राय तिकडे, आपल्याला त्यात काय पडायचं नाही, आपल्याला त्यात कुठल्या काय गोष्टीमध्ये दादा आपल्याला काही करायचं नाही. मला काय समजत नाही बातमी कोण पत्रकार काय कसं टाकतंय काय करतंय. आपलं तुम्ही म्हणला तर तालुक्यातच तुमची सेवा कराय बरं आहे. तुम्हाला माझा कंटाळा आलेला नाही ना? मोठे नाही बोला, त्यामुळं आपलं आपलं तालुकाच बरा, तालुकाच बरा, तुमची सेवाच बरी आहे, तुमचं सगळं कल्याण प्रेम. त्यामुळे बाबांनो निश्चित प्रकारे बंधूनो आज हा कार्यक्रम आहे, त्यामुळे कुणाला काय दिलं काय तसलं मी काय सांगत नाही बाबांनो. मला मी एवढंच सांगतो की माझा स्वभाव थोडा वेगळा आहे. मी कधीही असा माझ्या दृष्टीने कधी जवळचा लांबचा कधी असा कधी विचार करत नाही. मला तरुणांनी मागच्या वेळेस खरं तर ही आमची गँग सगळी तिथं मी सहज दादा आपल्या आरक्षणाला हे करण्यासाठी मी आलो होतो, आलो इथं आणि इथं बघितलं, त्यांना वाटलं ही बहुतेक तिकडल्यासारखंच दिसतंय, नुसतं आलं, ती सगळी भेटली, गोळा झाली. मला म्हणलं काय बाबांनो काय नाही, म्हणले आमचं हे ग्राउंड आहे. म्हणलं काय करायचं ग्राउंडचं? हे ग्राउंड आम्हाला बनवून पाहिजे. बरं दिलं, अजून दिलं, म्हणलं ती माझ्या तोंडाकडे बघत बसली. बरं म्हणले आम्हाला जिम पाहिजे, बरं दिली, परत तोंडाकडे बघत बसली. अजून काय म्हणली, हायमास्ट म्हणले, म्हणलं दिलं. ही मला म्हणले ही का ही पण तसलंच दिसतंय बहुतेक दुसरं पहिल्यासारखं. त्यांना जुना अनुभव माझ्यापेक्षा. बाबांनो दिलं ग्राउंड, दीपक बरोबर आहे का? ग्राउंड साधारणतः मला वाटतं 8-10 दिवसात सगळं झालं का? 8-10 दिवसामध्ये सगळं व्यवस्थित बाबांनो केलं. आणि मी तुम्हाला नेहमी सांगतो, कामं करतो म्हणजे मी काय तुमच्यावर तो तुमचा उपकार करत नाही. शेवटी त्या खुर्ची तुम्ही मला बसवलेली, त्या खुर्चीचा उपयोग हा तुम्हाला लोकांसाठी झाला पाहिजे. त्यानंतर तुम्ही मला पाठीमागं सुद्धा काही गोष्टी बंधून सांगितलं, मला वाटतं ते मी सहज जिम मध्ये बघितलं, जिमला खाली काय पेरूला बसवलं नाहीत का अजून? कॉन्क्रीट नाही तिथं, कसं कॉन्क्रीट.